काय आम्ही वाजले 6 आणि आता आम्ही चाललो सोडायला. 2 ओला बुक केलेली, तर ओला पण बुक नाही गेली, म्हणजे ओला पण बुक नाही झाली. ते दोघांना चाललं सोडायला.
चला
याई पण ग्रुपमध्ये दोघं बी.
काढू दे 7 रुपये.
सबस्क्राईब.
हा
सबस्क्राईब, शेअर, कमेंट करा.
बाय.
Bye bye.
हे गाईज, कशा आहात तुम्ही? I hope सर्व मस्त. यूट्यूबच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आत्ताच जस्ट 5 वाजलेत आणि मस्त दुपारी झोपलेलो होतो. आता 4, 4:30ला उठल्या आणि 5 वाजता लगेच ब्लॉग चालू करायला घेतले. आणि काल रील्स नाही काढल्या तर आज काढल्या. मस्त वातावरण होतं. इथे 2-3 काढल्या आणि इथे एक काढल्या आणि एक GT सोबत काढलेली रील्स. आता बघू. आता बाबू तुला सोडायला जायचा ना?
हा हो चाललं.
तू आता घरी चालले ना? हा तुला सोडायला येऊ का नको?
नको सांगा.
बाबा आता याला हे चालल्यात घरी. तुम्ही किती दिवस झालं आल्या?
कसा रोज 8वा दिवस.
बाबा बाबा या 8 दिवस झाला, आम्ही येऊन एकच दिवस झालं. काय हो हो, तर याही येऊन 8 दिवस झालेत. आणि आता आपण चाय वगैरे पिऊ मस्त.
आता माझा पण घे.
आता काय आहे काय सबस्क्राईब करा बोला.
हाय गाईस.
तर मॅक्स वगैरे डॉगी आपला वरती आहे. आणि आता आपण चाय वगैरे पिऊ. आता आईने सांगितलं चाय बनवायला, तर चहा वगैरे घेऊ आपण.
माझे बी चॅनल.
आपल्याला काही 5:30 वाजले आणि एका साईडला आपल्या आईने हे बघा चॉकलेटचा चाय दिलाय. म्हणजे चहा बुके असते ते चॉकलेटचा, म्हणजे फ्रेग्रन्स असते त्यामध्ये चॉकलेटचा तो टेस्ट येते. आणि एका साईडला आपल्या ब्लॉग लावलाय, ब्लॉग लावलाय बोलतो, एका साईडला आपला गाणी लावलाय. ब्लॉग लावलेला पण आताच कट केला. आता चाय वगैरे पिऊ आणि मग बघू कुठेतरी गेलो तर जाऊ. यांना पण सोडायचा होता, नाही यांना सोडायचा नाही, यांना ओला बुक करून देणार, त्यांना जाऊन दे असाच. तर यांना तो ओला बुक करून देईन आणि त्यांच्या घरी जातील ओलामध्ये. ओलावाले गाडी नाही, गाडी नाही भेटणार तुम्हाला जायला.
गाडी नसती घेऊन गेलता.
ओलामध्ये जा मस्त, ओला बुक करून देता.
का खेळते तू?
रोब्लॉक्स.
हा.
रोब्लॉक्स, रोब्लॉक्स.
हे आणि एक ओ कुठची गेम असते?
रोब्लॉक्स, रोब्लॉक्स.
हा का. तर चला, आपण घेऊ आता चाय. चला काय, आम्ही वाजले 6 आणि आता आम्ही चाललो सोडायला. दोन ओला बुक केलेली, तर ओला पण बुक नाही गेली, म्हणजे ओला पण बुक नाही झाली. ते दोघांना चाललं सोडायला.
चला,
याई पण ग्रुपमध्ये दोघं बी.
काढू दे.
सबस्क्राईब.
7 रुपये.
हा.
सबस्क्राईब, शेअर, कमेंट करा.
हा. मजा येते का नाही वरती?
हो.
कुकरेन्सर पेक्षा जास्त सबस्क्रायबर झाला पाहिजे.
हो, मजा येते का नाही वरती?
हो, लय मजा येते.
कसं वाटत?
सर सर.
थांब थांब.
काय आता जरा दिसत.
मला काय झालं बाबा देवा, हे जातील.
येतो ना मी.
बाय बोला बडबड.
मी Bye bye.
चला, बाय. Bye bye.
चल बाय.
बरं नाही.
तर चला, आता आपण पण जाऊ सीधा घरी.
माझ्या एकवीरा माऊलीचा दर्शन घडवाल का?
तर चला, काय जस्ट आल्या घरी आणि मावशी पण नाही गेली. आता बघू, तुषार येणार होता सोडायला, तर तो पण नाही आला, तर आम्ही जाऊ. आणि हे बघा कसं आहे डॉन मॅक्स आहे. मॅक्स आहे कर सेट सेट वाघ बसला. तर चला आतमध्ये. तर चला, काय आता मावशी पण जाईल. चल मावशी बी, चल बाय बोला.
तुषार, सावकाश जा का, रस्ता खराब आहे.
चला, बाय बाय.
तर चला काय, 7 वाजले आणि मावशीने पण गेली आणि मावशीने पैसे दिले. आणि त्याचा काय खायला आणता आणि आपला आपण खातोय बघा. एक घास बघा याचा किती मोठं आहे बघा. असाच खात तसाच आहे हो. माझ्या इतकं तरी आहे, माझे जास्ती आहे मॅक्स. तर चला आपण पण जाऊ, काय खायला वगैरे भेटलं तर आणता. बघू कोण कुठं. आता 7 नाही 8 वाजले तरी पण इथं लगेच सगळा क्लोज. बालगाव असा डूस आहे आपल्या इथे, सर्व चालू असतात. आता जाऊ, काय भेटते तर काहीतरी आणू. जाम भूक लागली अशी, पण चाय पिली आणि तसाच गेलो. आता बघू गेलो तर जाऊ कुठेतरी जाऊ, नाही तर आपल्या इथं आता इथं कोण आहे पण नाही इथं जोर. 11वी 12वीला पण असंच झालं, इथं कोण जोरच नाही. मेन बात कॉलेजचे मित्र माहिती आहे, जतीन बितीन तेच, जास्ती कोण नाही. आता जाऊ. तर चला काय, आपण घेतली पाणीपुरी, एक सोडून 5 प्लेट घेतल्यात, म्हणजे कमी पडायला नको आपल्या माणसं पण इतकी आहेत. हे बघा. मावशी देते पैसे घेतले. अशी जाम भूक लागली, आपण मस्त गुल झाले. आवरा शांत बसले नाही तर कोण येऊ नाही देत घरात, इतका भुकता. आज काय शांत बसले काय माहित. आता जाऊ खाऊ आणि मग लगेच भेटू आपल्या ब्लॉगमध्ये. तर चला काय, रात्रीच्या वाजले 10:30 आणि I hope सर्वांचं जेवण वगैरे झालं असेल. तर आत्ता जेवण वगैरे केलं आणि आपल्या छोट्या वाघाला आहे बघा, वाघालाच फिरवतो असं समजा, वाघात नाही याच्यात काय फरक नाही. मला खेचता आता बघू आता याला फिरू फिरू. आणि कोण आहे पण नाही सोबत ब्लॉग काढायला, म्हणजे आता बाजूला तर आपण बघू 2-3 दिवसामध्ये चालू कुठेतरी फिरायला, अजून फिक्स नाही. तर ते 2 ब्लॉग तरी होतील मला असं वाटतं. 3ला का 4ला चालले, 2-3ला तर ते ब्लॉग होतील मस्त असे. तुम्हाला म्हणजे फिरायला चालू आहे प्लॅन, म्हणजे फिक्स नाही सर्वजणांचा, म्हणजे कोण येतो कोण येत नाही. तर बघू ते 2 ब्लॉग मस्त येतील, म्हणजे आपण बाहेर चालू आहे ते. आणि आपला डॉग आता याला जरासं घुमू आपण इकडे इकडे, म्हणजे दररोज असं घुमावंच लागतं. जेवण वगैरे याचा जेवण वगैरे झालं तर टाइमपास रात्रीचा कोण नसतं. मग याचं काम तर चावत नाही, फक्त भुकते जाम बेकार. आणि मला तर असा खेचल आहे बघा. तर जाऊ याला घुमू मस्तपैकी. आणि आज जास्ती ब्लॉग पण म्हणजे मोठा नाही झाला.
चल. आणला ते इतकुसा होता ना, इतकुसा, हे 2-3 महिन्याचाच होता, एकदम छोटूसा. आणि याला खायला इतकं असतं का म्हणजे लगेच वाढला फटाफट. जाम छोटा होता तो, आपला स्नो इतका होता. आता बघा, मला ना ऐकणं तो इतका मोठा. तर चला आता याला फिरवता मस्तपैकी आणि मग जातो नंतर थोड्या वेळात झोपायला. काय रात्रीचे वाजले 11 आणि ह्या बघा याला या ठेवता लगेच आणि आपला ब्लॉग पण इथेच एंड करता. जाम टाइम झाला. हे बघा आता वाट बघेल. हाय गाईज बोल, लाईक. आता आपण ब्लॉग एंड करतो इकडे. Hi guys. तर चला आपण गाईज आता ब्लॉग एंड करूया. जाम टाइम झाला असं. सो याच्यानंतर झोपेन आता मी. जाम एडिट करायचा तर एडिट करायला अर्धा एक तास जाईल मग तो, आणि अपलोड करायला अर्धा एक तास जाईल. मग आता अपलोड करू आणि एडिट करू आणि मग लगेच. तर आता कोणाला हा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, एक कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाइक, सब्सक्राइब और शेयर, कमेंट सब बोलती है मेरी यार.